शिवकन्या, मी तुला जगातलं अंतिम सत्य सांगतो काय तर.
जगातलं अंतिम सत्य?
हा, बायांच्या बाबतीतच आहे.
सांगा सांगा.
बायको गरीब परिस्थितीत संसार करू शकते.
करतीच हो, करतीच.
वाईट परिस्थितीत, अगदी वाईट परिस्थितीत पण संसार करू शकते.
बाई राहती ती.
मग पण ती भांडल्याशिवाय संसार नाही करू शकत.
तुम्हाला काय म्हणतो सोनूच पप्पा, मी तुम्हाला भांडते का?
अगं नाही, हा नियम सगळ्या स्त्रियांच्या बाबतीत आहे, फक्त तूच अंगावर नको घेऊ.
पण तुम्हाला एक सांगू सोनूज पप्पा?
सांग सांग.
सोनूज पप्पा, देव प्रत्येक घरी जाऊन मया नाही लावू शकत ना, म्हणून त्यांनी आई बनवली.
बरोबर आहे.
तसं ते प्रत्येक घरी जाऊन माणसाला दम नाही देऊ शकत ना, म्हणून त्यांनी बायको बनवली.
अच्छा.
आणि जी बाई नवऱ्याला छळत नाही ना सोनूज बाप्पा, अहो तिला संसारातलं काहीच कळत नाही.
बरोबर आहे. बिगर भांडणाचा संसार आळणी बेचव राहतो आहे ना.
मीठ असतं मीठ, संसार भांडणं म्हणजे मीठ असतं मीठ.